दोन विहिरींमधलं अंतर किती असावं माहिती आहे का तुम्हाला? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. पूर्वी बॉम्बे प्रेसिडेन्सी ऍक्ट 1929 अंतर्गत दोन विहिरींमध्ये 20 फूट अंतर असावं अशी अट होती, पण त्या काळात विहिरींची संख्या जास्त नव्हती, त्यामुळे 20 फूट अंतराची अट होती. परंतु नंतर विहिरींची संख्या वाढायला लागल्यावर महाराष्ट्र भूजल कायद्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र भूजल अधिनियम 1993च्या कलम 3 नुसार पिण्याच्या पाण्याच्या स्रोतापासून 500 मीटर परिसरात नवीन विहीर खोदण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आलाय. तसंच अस्तित्वात असलेल्या सिंचन विहिरीपासून नवीन विहीर खोदण्यासाठी 150 मीटर अंतराची अट ठेवण्यात आली आहे. जर कोणताही पाण्याचा स्रोत आधीपासून अस्तित्वात असेल, ज्यामध्ये विहीर किंवा अन्य पेयजल व्यवस्था अस्तित्वात असेल, तर त्यापासून 500 मीटर अंतरावरती अन्य दुसरी विहीर खोदण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आलाय, जेणेकरून जमिनीतील पाण्याची पातळी टिकून राहील. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते सुद्धा कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.